आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कांदा उत्पादकांच्या प्रश्नांवरून बोला साहेब. हिवाळी अधिवेशनात व्यंगचित्रकार मोरे यांच्या व्यंगचित्राद्वारे लोकप्रतिनिधींना कानपिचक्या. राज्याचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे विरोधी पक्षनेत्यांशिवाय सुरू झाले असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीवर नाशिक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी भावांतर योजनेअंतर्गत नुकसान भरपाईपोटी पंधराशे रुपये क्विंटल अनुदानाची मागणी करावी. हिवाळी अधिवेशनात कांदा उत्पादकांच्या प्रश्नांवर बोला साहेब हिवाळी अधिवेशनात अशा आशयाचे व्यंगचित्र शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी काढले असून नाशिक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना व्यंगचित्राद्वारे कानपिचक्या दिल्यात. मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा नाशिक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर राहुल आहेर, नाम नामदार नरहरी झिरवाळ, आमदार दिलीप बोरसे, नामदार दादा भुसे, नामदार छगन भुजबळ हिवाळी अधिवेशनात मांडतात का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. पाच वर्षापासून केंद्र सरकार कांदा उत्पादकांच्या ता ताटात माती घालण्याचेच काम करत असून निर्यात शुल्कात वाढ, निर्यात शुल्कात वाढ, निर्यात मूल्यात वाढ, निर्यात बंदी या प्रकारे दडपशाहीचे धोरण कांदा उत्पादकांवर केंद्र सरकारने राबविल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी पुरता कर्जबाजारी झालाय. अवकाळीचे अस्मानी संकट, केंद्र सरकारचे सुलतानी संकट अशा अस्मानी व सुलतानी दुहेरी संकटात कांदा उत्पादक शेतकरी सापडला असून कांदा उत्पादक शेतकरी पुरता मेटाकुटीला आलाय, कर्जबाजारी झालाय. गुजरात व राजस्थानप्रमाणे कांदा उत्पादकांना भावांतर योजनेअंतर्गत पंधराशे रुपये क्विंटल अनुदान तात्काळ मंजूर करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करावे व नाशिक जिल्ह्यातील सर्वच मंत्र्यांनी व आमदारांनी हिवाळी अधिवेशनात कांदा प्रश्नांवर बोलावे, कांदा उत्पादकांच्या व्यथा हिवाळी अधिवेशनात मांडाव्यात, कांदा उत्पादकांना अनुदान मंजूर करून कांदा उत्पादकांना दिलासा द्यावा अशी आग्रही मागणी शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी व्यंगचित्राद्वारे केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.
बोला साहेब बोला, काहीतरी बोला, कांद्यावर बोला, अशा आशयाचे व्यंगचित्र मी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केले. याच्या मागचा उद्देश एकच आहे की सत्तेत दिल्लीत असो, राज्यात असो, सर्व ठिकाणी यांची सत्ता आहे. विरोधी पक्ष पण नाही, विरोधी पक्ष नेता नाही. महात्मांनी लोकप्रतिनिधींनीच आवाज उठवावा आणि गेल्या वर्षभर फुकटात, म्हणजे कमी भावात जरी असेल तरी फुकटात शेतकऱ्यांनी जो कांदा विकला आहे त्याला भावांतर योजनेअंतर्गत किमान पंधराशे रुपये क्विंटलप्रमाणे मदत मिळावी आणि ही मदत मिळवण्यासाठी त्यांनी या अधिवेशनमध्ये, हिवाळी अधिवेशनमध्ये नागपूरमध्ये सर्व कांदा उत्पादक पट्ट्यातील सर्व सन्माननीय मंत्री, आमदार यांनी एकत्र येऊन हा आवाज उठवावा आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किमान पंधराशे रुपये क्विंटलप्रमाणे अनुदान प्राप्त करून द्यावे यासाठी त्यांनी बोलावे. म्हणजे म्हणजे जे मूग गिळून गप बसलेले आहेत तर त्यांनी बोलावे यासाठी मी बोला साहेब बोला ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती सुरू केली आहे.